नमस्कार मित्रांनो, ॲडव्हान्स स्टडी पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल आपण यवतमाळ जिल्ह्याबद्दल माहिती पाहिली होती, संपूर्ण डिटेल्स आणि स संपूर्ण प्रश्न पाहिले होते. त्यानुसारच मित्रांनो आज तुमच्यासाठी वाशिम जिल्ह्या जिल्ह्यांसाठी एकदम I am P प्रश्न घेऊन आलो आहो, जेणेकरून प्रत्येक एक्झाममध्ये पोलीस भरती सरळ सेवामध्ये एक दोन मार्गांसाठी जिल्हा विशेष विचारले जाते. ते एकही प्रश्न तुम्हाला तुमचे मार्क जातील नाही, त्याच्या प्रकारे तुमच्यासाठी माहिती घेऊन आलो आहो. तरी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. चला तर मग सुरू करूया. वाशिम जिल्ह्यांच्या विषयी संपूर्ण माहिती. मुख्यालय आहे मित्रांनो वाशिम येथेच. जुने नाव आहे वत्सगुम होते. चला मॅपमध्ये पाहू आपण. मॅपमध्ये तुम्ही पाहू शकता वाशिम जिल्हा. हा वाशिम जिल्हा आहे मित्रांनो, यवतमाळच्या, अकोलाच्या, अमरावती, बुलढाणा आणि हिंगोलीच्या शेजारील शेजारी लगतचे जिल्हे मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवू शकता. हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि यवतमाळ. चला तर समोरील माहिती पाहूया. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अकोलांचे विभाजन करून मित्रांनो वाशिम जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. हे एकदम I am P प्रश्न नाही प्रश्न आहे, तुम्ही लक्षात ठेवा. हे विचारले जाते वा वाशिम जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली आणि कोणत्या जिल्ह्यातून वेगळं करण्यात आला होता. स्थान विस्तारमध्ये यवतमाळ, अमरावती आणि अकोला, हिंगोली, इथे हिंगोली ॲड करून घ्या मित्रांनो, आणि बुलढाणा एवढे सीमेलगतचे जिल्हे आहे. क्षेत्रफळ पाहू शकता चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव चौरस सेंटीमीटर. लोकसंख्या मला अपडेट नाही दिसली मित्रांनो. पुरुष पुरुष व महिला प्रमाण एक हजार पुरुषामागे नऊशे त्रि तीस पुरु स्त्रिया आहे. एकूण साक्षरता ब्याऐंशी पॉईंट दोन. एकूण तालुके सहा आहे मित्रांनो. त्यामध्ये वाशिम, मालेगाव, मंगरुळपीर, मनोरा, रिसोड आणि कारंजा तुम्ही नकाशामध्ये पाहू शकता. आणि हा वाशिम जिल्ह्याचा मॅप आहे, तुम्ही मॅप पण लक्षात ठेवा. नकाशा कशा प्रकारे दिसतो हे M P M P S सीमध्ये विचारल्यानंतर येतो. चला तर नेक्स्ट, नद्या. पेनगंगा, कास, बेंबळा, चंद्रभागा, अरुणावती, अडाण, काटेपूर्णा पाहिजे होतं, काटेपूर्णा, निर्गुणा एवढ्या मित्रांनो एवढ्या नद्या प्रमुख नद्या आहे. उत्पादन पाहूया. मुख्य पीक ज्वारी, कापूस, गहू, तूर, सोयाबीन, आंबा, संत्री, केळी, विड्यांचे पाने. आणि धरण पाहूया. अडाण प्रकल्प हे जिल्ह्यातील जिल्ह्यातील मोठा प्रकल्प आहे. हा प्रकल्प कारंजा तालुक्यातील पित्री वारहाट या ठिकाणी आहे. खुर्जी धरण हे वाशिम तालुक्यातील केतम उमरा या ठिकाणी आहे आणि सोनल प्रकल्प हे मालेगाव या ठिकाणी आहे. येथील हवामान पाहूया. हवामान मित्रांनो उष्ण व कोरडे आहे.
वाशिम हे प्राचीन धार्मिक ठिकाण असून या ठिकाणी वत्स्य ऋषींनी तप केले होते. वत्स्य ऋषींनी मित्रांनो वाशिम येथे तप केले होते. आणि चौदाव्या शतकात वाकाटक राजधानी ठिकाण मित्रांनो चौदाव्या शतकातील वाकाटक घराण्यांची हे राजधानी होती. बालाजी मंदिर, वसाहतीचे बाजारपेठ आणि बंजारा लोकांचे सेवालाल महाराजचे तीर्थस्थान पोहरादेवी हे ठिकाण आहे. मित्रांनो हे I am P प्रश्न आहे. आणि बंजारा लोकांचेच काशीसुद्धा पोहरादेवीला ओळखले जाते मित्रांनो. आदिवासी जमाती पाहूया. आदिवासी जमाती पारधी, प्रधान, आंध, गोंड, कोलम आणि बंज बंजारा एवढे आदिवासी जमाती आहे मित्रांनो. आता विशेष माहिती पाहूया जिल्ह्यावर विचारण्यात येणारे प्रश्न. अमरावती प्रशासकीय विभागात येतो मित्रांनो आणि ज्वारी हे मुख्य पीक आहे. कारंजा हे गाव जैनांची काशी म्हणून ओळखले जाते. जैन धर्मांची काशी मित्रांनो कारंजा हे आहे. ताहाळा हे ठिकाण पठाण लोकांचे पवित्र स्थान आहे. ताहाळा हे ठिकाण मित्रांनो पठाण लोक आहे ना त्यांचेच पवित्र स्थान आहे. पोहरादेवी हे येथे जगदंबा देवी व सेवालाल महाराजांचे पवित्र स्थान आहे. या जिल्ह्यात एकही राष्ट्रीय महामार्ग नाही. या जिल्ह्यात एकही राष्ट्रीय महामार्ग नाही. वाशिम जिल्ह्यात वा वाशिम जिल्ह्यात वनांचे प्रमाण सर्वात कमी आहे, म्हणजे कर एकदम कमी आहे मित्रांनो. कारंजा येथे ॲल्युमिनियमचे भांडी तयार क केले जाते. कारंजा येथे मित्रांनो ॲल्युमिनियमचे भांडी तयार केले जाते. खाडे खांड्या पूर्णा ह्या लोहमार्ग जिल्ह्यातून जातो. वाशिम जिल्हा हे विदर्भातील दहावा जिल्हा आहे. अशा प्रकारे मित्रांनो वाशिम जिल्ह्याबद्दल माहिती होती. तुम्हाला कशी माहिती वाटली तुम्ही कमेंट करू शकता आणि कोणत्या जिल्ह्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती हवी आहे तुम्ही कमेंट करा, मी त्यावर व्हिडिओ बनवीन. आणि मित्रांनो आपण सर्वच जिल्ह्यांचे टाकणार आहे. कोण सगळ्या जिल्ह्यासाठी I am P आहे मित्रांनो, कारण की सगळ्याच जिल्ह्यांसाठी आपण फॉर्म भरत असतो. ज्या जिल्ह्यात तुम्हाला माहिती लवकर हवी असेल तुम्ही मला कमेंट करा. आणि तुम्हाला टेलिग्राम जॉईन करायचे असेल तर टेलिग्राम जॉईन करू शकता. ॲडव्हान्स स्टडी पॉईंट म्हणूनच टेलिग्रामचं पण नाव आहे आणि ह्याची पी डी एफ पण आपण टेलिग्रामवर टाकणार आहे. हा लोगो आहे आपल्या टेलिग्रामचा आणि यूट्यूबचा पण हाच लोगो आहे मित्रांनो. व्हिडिओच्या शेवटपर्यंत पाहण्याबद्दल धन्यवाद. Thank you.